आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नारी के स्वाभिमान में चलना है मैदान में, सिंदूर के सम्मान में।
आज आपण सकल भारतीयांच्या वतीनं जे आपलं सर्वांचं संरक्षण देश सीमेवर करतात अशा सर्व सैनिकांचा सन्मान राखण्यासाठी संपूर्ण देशभरामध्ये अशा प्रकारची तिरंगा रॅली आपण काढत आहोत. आपल्या जालना शहरामध्ये जनार्दन मामा चौकापासून आपण श्रीराम चंद्राच्या मंदिरापर्यंत जाऊन त्या ठिकाणी महाआरती करणार आहोत.
ऑपरेशन सिंदूरमधील भारतीय सशस्त्र दलातील वीर जवानांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी जालन्यात आज तिरंगा यात्रा काढण्यात आली. हुतात्मा जनार्दन मामा चौकापासून यात्रेला सुरुवात झाली आणि बडे सडक येथील श्रीराम मंदिरात महाआरती होऊन ती विसर्जित करण्यात आली. दरम्यान यावेळी माजी सैनिकांचा सत्कारही करण्यात आला. तिरंगा यात्रेत सर्व धर्म समभाव पाहायला मिळाला. सर्वच पक्षाचे राजकीय मंडळी, सर्व धर्म, सर्व महिला, पुरुष, नेते मंडळी उपस्थित होते. दरम्यान युद्धाची परिस्थिती पाहून आम्हाला देखील तयार राहण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या आणि आम्ही तयारही होतो, परंतु बोलावणेच आले नाही. त्यामुळे युद्ध लढण्याची खंत वाटते, अशी प्रतिक्रिया देखील एका सेवानिवृत्त सैनिकाने दिली आहे. काय म्हणणं आहे या सेवानिवृत्त सैनिकाचं, पाहूयात.
मी honorary captain Bhanudas Eknath Shirsat, Sena medal, as a माजी सैनिक आणि एक सैनिक या भूमिकेतनं असं सांगू इच्छितो की जालन्यामध्ये आज सैनिकाच्या सन्मानार्थ, भारतीय सेनेच्या सन्मानार्थ सर्वपक्षीय तिरंगा रॅली काढण्यात आली आणि खूप सुंदर प्रकारे आयोजन करण्यात आलं. काफी खूप मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते आणि सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि एक जालनेकरांनी हे दाखवून दिलं की जालना नेहमीच सैनिकांच्या बरोबर आहे आणि सैनिकांच्या बरोबर असणार आहे. जिथे भारत मातेचा, भारतीय स्त्रीचा अवमान केला जाणार तिथं सैनिक नेहमीच पाऊल उचलणार आणि जेव्हा जेव्हा सैनिक पाऊल उचलणार तेव्हा तेव्हा जालनेकर त्या सैनिकाच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणार. आणि जालनेकरांचं हे पाहून आम्ही सैनिकांना खूप आनंदित झालो, कारण की आम्ही सीमेवर लढत असताना घरच्यांची काळजी घेणं, घरच्यांबरोबर राहणं आणि ह्या सर्व क्षेत्रामध्ये जालनेकर नेहमी सैनिक परिवाराबरोबर आहेत हे बघून सुद्धा आनंद झाला. तसेच मागील काही दिवसापूर्वी पाकिस्तानने आपल्या यात्रेकरूवर एक घृणात्मक हमला केला आणि 22 जणांना मृत्युमुखी पाडले. त्याचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर ऑर्गनाईज करून भारतीय सेनेच्या तिन्ही दलांनी पाकिस्तानच्या निदर्शनास आणून दिले की भारतीय सैन्य कधीही चुकीला माफी करणार नाही आणि अशा प्रकारचे ऑपरेशन भारतीय सेना नेहमीच करत राहणार, कारण की जिथे जिथे पाकिस्तान अशा कारवाई करणार त्या त्या नेस्तनाबूत करण्यासाठी भारत नेहमीच सज्ज आहे, भारतीय सैन्य नेहमीच सज्ज आहे.
आता ज्यावेळेस युद्ध चालू होतं त्यावेळेस तुमची भूमिका काय होती किंवा तुम्हाला त्या संदर्भात काही बोलवणं आलं होतं का?
ॲज ए माजी सैनिक जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाकडून सर्वच महाराष्ट्रातील सर्वच माजी सैनिकांना एक अलर्ट, सतर्कतेचा मेसेज देण्यात आला होता की इन केस जर युद्ध सुरू झालेच तर 2017 नंतर निवृत्त झालेले माजी सैनिक यांना केव्हाही वापस बोलून सीमेवर जाण्याची गरज पडल्यास बोलावण्यात येईल आणि सीमेवर पाठवण्यात येईल, ताकी आपण पाकिस्तानला चांगल्या प्रकारे धडा शिकू शकू.
तुमची काय तयारी होती? तयारी केली होती तुम्ही?
मी आणि माझ्या पूर्ण परिवाराने, माझ्या सर्व साथीदारांनी, पूर्ण आमचे पिट्टू, आमच्या बॅग्स, आमचे कपडे सर्व काही तयारी करून आम्ही फक्त एका निरोपाची वाट बघत होतो की केव्हा आम्हाला बोलावण्यात येते आणि कुठे आम्हाला बोलावण्यात येते, की त्या ठिकाणी जाऊन वेळेवर मेडिकल चेकअप करून लवकरात लवकर सीमेवर पोहोचण्यासाठी आम्ही आतुर होतो.
लढायची संधी न मिळाल्यामुळे काही खंत वाटते का तुम्हाला?
ॲक्च्युली सैनिक हा लढण्यासाठीच असतो. सैनिक आपलं सर्वस्व पणाला लावून लढण्यासाठी सेनेमध्ये गेलेला असतो आणि ज्यावेळेस अशा काही घटना घडतात त्यावेळेस सर्व सैनिक, मीच नाही तर सर्व सैनिक बिलकुल, कारण की ही त्यांनी जे कठोर परिश्रम घेतलेले असतात, कठोर प्रशिक्षण घेतलेले असतात, त्याचा रिझल्ट येण्याची ही वेळ असते की मी काय प्रशिक्षण घेतलंय, मी काय परिश्रम केलेत आणि ते दाखवून द्यायची वेळ ही युद्धाची असते. आणि अशा टायमाला जर ते दाखवण्याची वेळ आली नाही, तो दाखवण्याचा मौका भेटला नाही, तर ती एक सैनिकासाठी खंत असू शकते. तर मला असं वाटतं की प्रत्येक सैनिक ह्या वेळेची वाट बघत असतो.
पण आता तुम्हाला बोलवणं आलं होतं किंवा निरोप आला होता, तर मग घरच्यांची, मुलांची, पत्नीची काय परिस्थिती झाली होती?
आमच्या घरच्यांची सगळेच नेहमी आमच्या, माझ्याच नाही तर सर्व माजी सैनिकांच्या पाठीशी देश सेवेसाठी तत्पर असतात. की ते म्हणले की तुम्हाला जर बोलवून आलं तर तुम्ही सावकाश जा, वाटल्यास आम्हालाही as a porter, as a कुली म्हणून सेवा देण्याचा जर मौका भेटत असेल तर आम्हीही तुमच्याबरोबर सैन्य सेवा करण्यास अगदी मोफत करण्यास तयार आहोत.
देशसेवेसाठी सदैव तत्पर असलेल्या या आजी माजी सैनिकांना EDTV न्यूजचा मानाचा मुजरा. जय हिंद.